पिंपरी-चिंचवडमधील सोमाटणे टोल नाक्यावर काल पहाटे मोठी खळबळ उडाली. चोरीच्या गुन्ह्यात वॉन्टेड असलेल्या तिघांना पकडण्यासाठी क्राईम ब्रँचने सापळा रचला होता. कार थांबवताच आरोपींनी पोलिसांवर गोळीबाराचा प्रयत्न केला. मात्र हवालदार भाऊसाहेब राठोड यांनी अतिशय धैर्याने आरोपींच्या हातातील पिस्तूल हिसकावली आणि संपूर्ण पथकाचा जीव वाचवला. यावेळी हडपसर येथील 70 गुन्हे दाखल असलेल्या सनीसिंह दुधानी, 50 गुन्हे दाखल असलेल्या जलसिंह दुधानी आणि मध्य प्रदेशच्या मनीष कुशवाह यांच्या मुसक्या आवळल्या. या दरम्यान त्यांच्याकडून दोन पिस्तूल, सात जिवंत काडतुसं, चोरीचे दागिने आणि 8,87,000 रुपयांची शस्त्रे ताब्यात घेण्यात आली. डीसीपी शिवाजी पवार यांच्या मते हे तिघे मोठ्या टोळीचे सदस्य असून त्यांच्याकडून आणखी अनेक प्रकरणांचा छडा लागण्याची शक्यता आहे. पोलिसांची या यशस्वी कारवाईमुळे परिसरात पुन्हा एकदा सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. पुण्याहून ज्योती गायकवाड यांच्यासह गौतम भंडारे, Bandkhor News.